नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याला चर्चा करायची आहे अजिंठा लेण्यातील रॉबर्ट गिल नावाच्या इंग्रज अधिकाऱ्याची एका आदिवासी मुलीबरोबर झालेली प्रेमकथा, रॉबर्ट आणि पारो. हे नेमका विषय काय हा समजून घेण्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर त्या ठिकाणी पहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. त्यानुसार अजिंठा या शब्दाचा अर्थ सुरुवातीला आपल्याला माहित पाहिजे. शाश्वत कीर्ती म्हणजेच अजिंठा. मग अजिंठा या ठिकाणी नेमकं आहे काय, जे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. या देशामध्ये जवळपास 1200 लेणी आहेत. 1200 लेण्यापैकी 800 लेणी ही फक्त महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्यामध्ये जगातलं किंवा या देशातलं अस्सल आणि ज्याला प्राथमिक दर्जाचं स्थान म्हणजेच अजिंठा लेणी. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकामध्ये जी बौद्ध कथेवर आधारित असणारी जी लेणी आहेत, वाघूर नदीकाठी जवळपास 30 लेणी त्या ठिकाणी कोरलेली आहेत. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते पुन्हा त्यानंतर पाचव्या सहाव्या शतकापर्यंत हे लेण्याचा विकास दरवर्षी चालू होता. तर त्याच्यामध्ये या लेण्यामध्ये जे बौद्धाची जी कथा या ठिकाणी जीवनपट रंगवलेला आहे, तर त्याच्यानुसार या लेण्याचा इतिहास आपल्याला सर्वांनाच माहित आहे. कुणी कोरली काय वगैरे, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर पासून जवळ असणारी लेणी ज्याला जागतिक दर्जा त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तर या लेण्याविषयी बाकीची माहिती आहे, मात्र आपल्याला या लेण्याचा इतिहास नेमका वेगळ्या असणाऱ्या पद्धतीने आपण या ठिकाणी जो पाहायला लागलो होतो म्हणजे ती प्रेमकथा. मग प्रेमकथेचा आणि इंग्रजांचा काय संबंध हा भाग या ठिकाणी पाहत असताना आपल्याला माहित असलं पाहिजे की जी काही बौद्ध धर्म होता त्या बौद्ध धर्माचं जे काही स्थान होतं तर ते स्थान 9व्या शतकापर्यंत या देशामध्ये किंबहुना अशा खंडामध्ये अत्यंत उच्च अशा प्रकारच्या पदाला त्या ठिकाणी पोहोचलेलं होतं. त्यानंतर 9व्या शतकापासून जरा या असणाऱ्या बौद्ध धर्माच्या जो घोडदौड होती त्याला काहीसा लगाम लागला आणि त्यानंतर ही लेणी दुर्लक्षित त्या ठिकाणी व्हायला लागली. ही लेणी एवढी दुर्लक्षित त्या ठिकाणी झाली की आज ही आपण पाहिलं तर अजिंठा लेण्याचा जो परिसर आहे हे डोंगराळ प्रदेश, त्याबरोबर घनदाट अशा प्रकारची झाडी त्या ठिकाणी आहे. तर अशा असणाऱ्या अजिंठा म्हणजेच एकंदर जे छत्रपती संभाजीनगर म्हणजे त्या कालखंडातला औरंगाबाद इथं येण्याचं, उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्याचं एक प्रवेशद्वार म्हणून याच्याकडे आपण पाहतो. तर त्यानुसार इथं पुढच्या कालखंडाचा ज्यावेळेस आपण विचार करतो, देवगिरीच्या यादवांचं राज्य होतं, ते बुडाल्यानंतर इथं मुस्लिमांचं राज्य या ठिकाणी आलं आणि आल्यानंतर शेवटचा जो घटक आपण पाहिला तर मोगलांचं जे राज्य होतं, तर त्यावेळेला हे जे औरंगाबाद आहे आजचं म्हणजे त्या कालखंडातलं औरंगाबाद जे आज छत्रपती संभाजीनगर आहे याचा विकास व्हायला लागला आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाहतूक सुरुवात झाली आणि या वाहतुकीचं चौकी किंवा महत्वाचा नाका म्हणून सुद्धा या अजिंठा फर्दापूर जो भाग आहे तर इथं याला एक वेगळ्या अशा प्रकारचं स्थान निर्माण झालं, ज्याला आपण सराय म्हणतो, म्हणजे धर्मशाळा. तर फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी धर्मशाळा किंवा सराय बांधल्या गेल्या फरदापूरला आणि एवढ्या मोठ्या सराय आहेत की एकंदर म्हणजे जसं एखादं भव्य अशा प्रकारचं वेशीचे दरवाजे असावेत तशा प्रकारच्या वेशीच्या दरवाजातून या सराईमध्ये तिथं आपल्याला प्रवेश करावा लागतो. आणि त्यानंतर राहण्याकरता फार मोठं म्हणजे 10-5 एकरवरला हा एरिया आणि पुन्हा तिथं राहिल्यानंतर दुसऱ्या दरवाजातून तुम्हाला परत आपल्या प्रवासाला पुढे जाता येतं. तर त्यामुळे एक राहण्याची उत्तम अशा प्रकारची सोय. पुन्हा त्यानंतर इथं निजामाचं शासन आलं 1724 ला आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण पाहिलं की या निजामानं इंग्रजांचं त्या ठिकाणी मांडलिकत्व पत्करलं होतं म्हणून इंग्रज या परिसरामध्ये आले. आता इंग्रज आल्यानंतर अजिंठा लेण्याविषयी आणखी एक इतिहास आपल्याला माहित असला पाहिजे की ही लेणी शेकडो वर्ष आता लोकांच्या स्मृतीतून दूर गेली होती, किंवा आपल्याला लेणी हा आहेत किंवा इथं लेणी आहेत ते हे माहीतच नव्हतं आपल्याला. तर ते माहीत होण्याचं काम याचं कारण ठरलं 1803 साली झालेलं असईचे युद्ध, ज्याला आपण दुसरे मराठा इंग्रज युद्ध म्हणतो. तर ते दुसरे मराठा इंग्रज युद्ध जे होतं 1803 साली या अजिंठापासून जवळ असणाऱ्या असई नावाच्या गावामध्ये त्या ठिकाणी लढलं गेलं. त्याच्यामध्ये खास करून दौलतराव शिंदे असतील, होळकर असतील यांनी भाग त्या ठिकाणी घेतला आणि वेलिंग्टन इंग्रजांनी त्या ठिकाणी भाग याच्यामध्ये घेतला. याच्यामध्ये मराठ्याचा भलेही पराभव झाला असेल या युद्धामध्ये, मात्र इंग्रजांना याची मोठी झळ त्या ठिकाणी पोहोचली. हजारो त्यांचे सैनिक त्या ठिकाणी मारले गेले, शेकडो अशा प्रकारचे सैनिक जखमी झाले आणि या जखमींना आता नेमकं कुठे ठेवायचं हा प्रश्न त्यांच्यापुढे निर्माण झाला. आणि त्यावेळेला त्यांच्या म्हणजे एकंदर स्मरणात किंवा समोर आलं की ही जी असणारी सराय आहे आपल्यासाठी उत्तम ठिकाण आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या सैनिकाची जी व्यवस्था होती अजिंठा फरदापूर जे जवळ असणारी दोन गावं, तर तिथं एक स्वतंत्र अशा प्रकारचा दवाखाना उभा केला आणि दवाखाना उभा करून तिथंच या सैनिकांना ठेवण्यात आलं. म्हणजेच एकंदर 1803 पासून इथं इंग्रजांचा तळ निर्माण झाला आणि इंग्रज म्हणले की शिकार आलीच, तर त्या शिकारीच्या निमित्तानं ज्यावेळेला आपण पाहिलं की या असणाऱ्या शिकार करण्याकरता ज्यावेळेला म्हणजे इंग्रज अधिकारी त्या ठिकाणी फिरायला लागले, आज आपल्याला अजिंठा लेणी माहित आहेत, मात्र अजिंठा लेणी जिथं माहीत झाली, ज्याला माहीत झाली ती ती टेकडी असेल त्याला आज व्ह्यू पॉइंट म्हटलं जातं. तर अशाच रीतीने रॉबर्ट स्मिथ नावाचा एक जो अधिकारी, इंग्रज अधिकारी होता, हा इंग्रज अधिकारी 28 एप्रिल 1819 ला ज्यावेळेला फिरायला लागला तिथं आणि शिकार शोधायला लागला, दुर्बिणीतून त्यानं आपल्याला वाघ, सिंह, हत्ती जे काही पाहिजे असेल त्याची शिकार शोधत असताना त्याचं लक्ष दरीमध्ये त्या ठिकाणी गेलं आणि नालाच्या आकाराचं, म्हणजे जसा नाल असतो आपला तशा आकाराच्या त्याला वेगवेगळ्या प्रकारची तिथं असणाऱ्या गुहा दिसल्या आणि त्याच्यामधून सिंह वाघ बाहेर येताना दिसले. तिथं असणाऱ्या गुराख्याला त्याने विचारलं हे नेमकी काय प्रकार आहे, इथं जास्त ही जी जंगली जी काही जनावर असतील का राहत आहेत, त्यानं सांगितलं तिथं भरपूर गुहा आहेत. तर त्या असणाऱ्या गुहेमध्ये ही जंगली श्वापदे त्या ठिकाणी राहतात. आणि मग त्यानं जवळ तिथं गेल्यानंतर त्याला या जगातलं एक आश्चर्य म्हणजे असणारं ठिकाण त्या ठिकाणी सापडलं. 28 एप्रिल तो दिनांक होता, 28 एप्रिल 1819. आणि त्यामुळेच हे ठिकाण म्हणजेच अजंठा लेणी होती. तर याचा शोध लावण्याचं काम जॉन स्मिथ नावाच्या एका अधिकाऱ्याने त्या ठिकाणी केलं. आता जॉन स्मिथनं लेणी शोधली असं म्हटलं जातं, मात्र गुराख्याचं नाव आपल्याला अजूनही माहित नाही. हे भारताच्या दृष्टीने दुर्दैव आहे. आपणच इंग्रजांना दाखवून देतो आणि इंग्रज पुन्हा आपल्या नावावरती असणारे शोध त्या ठिकाणी लावतात किंवा टाकून देतात. तर तशा रीतीनं जॉन स्मिथनं सुद्धा 28 एप्रिल 1819 ही लेणी शोधली आणि मग याची चर्चा जगभर सुरुवात झाली की नेमकं ह्याचं करायचं काय. ही लेणी एवढी अप्रतिम अशा प्रकारची लेणी होती. ही लेणी खरं तर गाळानं भरलेली आहेत, तिथं जंगली स्वापदं राहत आहेत, त्याच्यामध्ये झाडं उगवली आहेत, त्याच्यामध्ये जाळे आहेत, वटवाघळांचा सहवास आहे. आणि अशा वेळेला म्हणजे इंग्रजांचं लक्ष गेल्यानंतर इंग्रजांनी वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी तिथं पाठवायला सुरुवात केली. आपलं संरक्षित या असणाऱ्या परिसराला करावं, कारण का हे वेगळं आश्चर्य आहे. म्हणजे आज काय त्यावेळेला कॅमलची कंपनी नव्हती किंवा रंगाची कुठल्या प्रकारची कंपनी नाही, मात्र अंधारा कोठडीमध्ये किंवा जर आपण लेण्याचं बघितलं तर अंधार असतो दिवसा सुद्धा. तर अशा अंधारामध्ये इसवी सन पूर्व दुसरं शतक म्हणजे 2500 वर्षापूर्वी अगदी पेंटिंग करून किंवा कलर काम करून छान अशा प्रकारचे चित्र त्यांनी काढलेले आहेत. म्हणजे तिथं असणारे दगडगोटे, गारगोटे असतील, तिथं जे काही बाकीचे असणारे वनस्पती असेल याच्यापासून रंग तयार करून त्यांनी अप्रतिम अशा प्रकारची कलाकुसर निर्माण केली. आणि म्हणून इंग्रजांनी याला जतन करायचं ठरवलं. त्याच्याकरता पुन्हा याला छान अशा प्रकारचं म्हणजे आपण क्युरेटर म्हणतो, जपवणूक करणारा किंवा त्यानंतर असणारा पेंटिंग करणारा एक अधिकारी तिथं पाठवला गेला. तर त्या अधिकाऱ्याचं नाव होतं Robert Gill, major Robert Gill. 44 Madras इन्फंट्रीचा असणारा रॉबर्ट गिल जो मेजर पदावर आहे, तर तो मेजर पदावर असणारा रॉबर्ट गिल या ठिकाणी आला. रॉबर्ट गिल ज्यावेळेस 1844 साली लेण्यामध्ये आला, तो उत्तम छायाचित्रकार आहे, उत्तम पेंटर आहे, उत्तम क्युरेटर आहे आणि उत्तम आरेखक आहे. म्हणजेच एकंदर त्याची मापं वगैरे काढून त्याचं ड्रॉइंग तयार करणार आहे. आणि म्हणून हा मिलिटरीतला मेजर असताना सुद्धा त्याच्या आवडीमुळे तिथं त्याला पाठवलं गेलं 1844 ला. साहजिकच आहे या रॉबर्ट गिलचा इतिहास म्हणजेच आजच्या या प्रेमकथेचा तो हिरो आहे. रॉबर्ट गिल म्हणजेच ज्याचा जन्म 1804 साली लंडनमध्ये झाला होता आणि लंडनमध्ये झाल्यानंतर वयाच्या 40व्या वर्षी त्यानं त्या ठिकाणी पहिलं लग्न त्या ठिकाणी केलं. फ्रान्सिस फ्लावर do त्याचं नाव आहे. हिच्याबरोबर 40व्या वर्षी पहिलं लग्न झालं. तिच्यापासून त्याला जवळपास 5 मुलं त्या ठिकाणी झाली. आणि 1844 ला ज्यावेळेला तो इथं आला, तर तिथं आल्यानंतर म्हणजे 40-42 त्याचं वय आहे, 5 मुलं त्याच्यासोबत आहेत. इथं आला आणि रात्रंदिवस तो लेण्यामध्ये आता त्याची पेंटिंग करायला लागला, त्याचा असणारं छायाचित्र त्या ठिकाणी काढायला लागला. रात्रचा दिवस मुक्काम त्याचा त्याच ठिकाणी असायचा. तर अशाच वेळेला लेण्यामध्ये किंवा लेण्या परिसरामध्ये राहणारा एक म्हणजे ज्याला आपण आदिवासी समाज म्हणतो, तर त्या असणाऱ्या छोटी छोटी जी गावं त्या ठिकाणी आहेत, तर तिथंच एका गावातील पारू नावाची जी काही मुलगी होती तर त्याच्याशी याचं संधान त्या ठिकाणी किंवा सूत जुळलं आणि त्यामुळं साहजिकच आहे की पारू आणि रॉबर्ट गिल यांची जी काही कथा असेल ही पुढे सरकायला लागली. या कथेचा किंवा या असणाऱ्या प्रेमकथेचा ज्यावेळेस त्याची जी पत्नी होती फ्रान्सिस तिचं नाव आहे, ज्यावेळेस तिला हे समजलं, तिच्या 5 लेकरं आहेत, 1856 साली ती आपल्या मायदेशी त्या ठिकाणी निघून गेली. साहजिकच आहे रॉबर्ट गिल आणि पारू यांचं वास्तव्य त्या ठिकाणी आता किंवा सहवास त्या ठिकाणी अधिक वाढला. मात्र इंग्रज अधिकाऱ्यांचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो, इंग्रज अधिकारी भारतात राहिल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही त्याचा अभ्यास करा, याच्यावर कुणी अभ्यास नीट करत नाही. खरं तर या इंग्रजांनी मोगलापेक्षा जास्त इथं आपल्या असणाऱ्या स्त्री असेल, अबला असेल, याच्यावर घाला घातलेला आपल्याला दिसतोय. तर तशाच रीतीनं रॉबर्ट गिल सुद्धा 5 मुलं आणि त्याची पत्नी असताना त्याचं वय आपण जर बघितलं की जवळपास 55-56च्या पुढे वय आहे आणि नाममात्र 15 वर्षाची, 10 ते 15 वर्ष असणारी पारू तिच्याशी याचं सूत आहे त्या ठिकाणी किंवा तिचा आपण प्रेम वगैरे शब्द वापरतो. तर हे सुरुवात झाली आणि हे सुरुवात झाल्यानंतर त्यानं पारूला कधीही म्हणजे आपण जर कागदपत्राचा अभ्यास केला तर आपलंसं कधी म्हटलेलं नाहीये, गुपचूप हाचा प्रकार चालू आहे. आणि ज्या वेळेला तो पत्नी ज्यावेळेस परदेशाला किंवा मायदेशी निघून गेली तर तोही पुन्हा त्याच्या पाठीमागून काही कामानिमित्त असेल किंवा समजावला असेल, तोही परदेशाला म्हणजे लंडनला आपल्या मायदेशी गेला. तर मायदेशी गेल्यानंतर साहजिकच आहे ही लोक या देशामध्ये गरिबी, सर्वसामान्य माणूस जो असतो तोच इज्जत या ठिकाणी जपत असतो. त्यामुळे याची कुणकुण कदाचित त्या असणार त्याच्या जमातीत लागलेली होती आणि त्यामुळं जसा का तो आपल्या मायदेशी निघून गेला तर त्यावेळेला 23 मे 1856 रोजी या पारूला लोकांनी, जे तिचे असतील लोक असतील किंवा तिचा कुणी आणखी कुणी असेल तर त्या लोकांनी पारूला ठेचून त्या ठिकाणी मारलेला आहे. जो परत त्या वेळेस आला तो परत आला तर त्यावेळेस समजलं की पारू हे आपल्यापासून गरोदर आहे. तर अशा वेळेला अजंठाचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या बाजूला त्यानं पारूची छान अशा प्रकारची समाधी बनवली आणि I beloved Paro अशा प्रकारचा शब्द लिहिलेला आहे त्या समाधीवर. त्याच्या बाजूला 7 इतरही छोटे छोटे समाधी आहेत. या बिलोड या शब्दाला आपली लोक एवढी भुलली की झालं पारो आणि या रॉबर्टच्या प्रेमकथा तिथं आपल्या लोकांनी उतरायला सुरुवात केली. म्हणून मी याच्यावर 13 मार्च 2024 ला एक लेखही पुण्यनगरीमध्ये लिहिला होता, त्याच्यामध्ये मी वेगळी कथा मांडली होती. कारण का की आता मी तुम्हाला सांगायला लागलो की बिलोड या शब्दाला एवढी लोक भुलली की लोक पारो आणि रॉबर्टच्या कथा रचायला लागली, रॉबर्टचे प्रेम कथा रचल्या, नुसत्याच रचल्या नाही तर हा असणारा रॉबर्ट या पारूच्या असणाऱ्या प्रेमाखातर किंवा तिच्या विरहानं एवढा पागल झाला की तो त्या परिसरामध्ये टेकडीवर जायचा आणि पारो पारो म्हणत बसायचा असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. पुन्हा आपले नादो मानोर यांनी सुद्धा त्याच्यावर अजंठा नावाचं महाकाव्य रचलं आणि त्याच्यावर अजंठा नावाचा पिक्चरही त्या ठिकाणी निघाला, त्याच्यामध्ये ही प्रेमकथा रचलेली आहे. मात्र माझं म्हणणं किंवा माझी मांडणी वेगळी आहे, कारण का की तो प्रथमतः 5 लेकराचा बाप आहे. दुसरी गोष्ट, पारूच वय जर आपण त्या कालखंडाचा विचार केला तर तिचं वय निश्चितच 15-16च्या पुढे नाही आहे, कारण लवकर लग्न करण्याची पद्धत होती.
अशा कमी वयामध्ये त्यातल्या त्यात तर ती फार मागास समाजामधून मोडते, तर अशा वेळेला पारूला कसं ठेवतील मग ते? तर अशा असणाऱ्या पारूला, अल्पवयीन पारूला हा म्हणजे जवळपास 56 वर्षाचा 57 वर्षाचा हा जो रॉबर्ट यांचं प्रेम अनोखं कसं होऊ शकतं, हा भाग एक महत्वाचा आहे. दुसरी गोष्ट अशी की जर प्रेम होतं तर मग त्याला स्वीकारलं का नाही? आपण परदेशाला परत जातोय किंवा आपल्या मायदेशी जातोय तर त्यावेळेला हा रॉबर्ट गिल जो आहे मेजर आहे, त्याच्याभोवती 17 पोलिसांचं कडं आहे, संरक्षक दल आहे, तर हे कडं तो या पारूला देऊन का परत गेला नाही किंवा त्यांनी त्याची जबाबदारी का घेतली नाही, सरकारी निवासस्थानामध्ये का आणलं नाही, हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि त्यामुळं ही जी कथा असेल या प्रेमकथेला मी छेद त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून माझ्या लेखामध्ये वेगळं शीर्षक मी दिलं होतं, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं अजंठाची पारू रॉबर्ट गिलची शिकार, कारण त्यानं फक्त शिकार म्हणून त्याचा वापर केलेला आपल्याला दिसतोय. कारण का ज्या लोकांनी ही मांडणी केली की रॉबर्ट गिल आणि पारू यांचं प्रेम होतं, त्यांना हेही माहीत पाहिजे की पारूचं निधन झाल्यानंतर पुन्हा त्यानं लगेचच ॲनी नावाच्या एका अँग्लो इंडियन स्त्रीबरोबर पुन्हा लगेचच त्याने विवाह केलाय. तिच्यापासून त्याला पुन्हा 2 मुलंही त्या ठिकाणी झाली आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की हा प्रेम वगैरे प्रकार जो होता हा तिथं अजिबात नव्हता. बिलोड हा शब्द जो असतो हा प्रिय म्हटल्यानंतर एखाद्या प्राण्याला, आपल्या एखाद्या जवळच्या प्राण्याचं जरी निधन झालं तर बिलोड शब्द त्या ठिकाणी येऊ शकतो. माझं प्रिय कुत्रा, माझं प्रिय गाय, माझा प्रिय वासरू असा शब्द येऊ शकतो. तर एवढ्या फक्त शब्दाखातर आपण फार मोठा अशा प्रकारच्या कथा रचल्या गेल्या. तर असा असणारा हा रॉबर्ट गिल तिथं 30 ते 35 वर्ष याचं वास्तव्य होतं. या दरम्यान त्यानं छान अशा प्रकारच्या पेंटिंग तयार केल्या, ज्या पेंटिंग त्यानं आपल्या मायदेशी पाठवल्या. तिथं त्याचं फार मोठ्या अशा प्रकारचं प्रदर्शनही भरलं होतं. मात्र दुर्दैवानं याच्या 2-4 पेंटिंग सोडून सर्व पेंटिंग त्या ठिकाणी जळाले. या पेंटिंगच्या साह्यानं रॉबर्टनं जे पेंटिंग मांडली किंवा जी छायाचित्र पाठवली याच्या साह्यानं जगाला खऱ्या अर्थानं अजंठाची ओळख झाली, हे निर्विवाद सत्य आहे. आज अजंठा जे आपल्याला जगाच्या पाठीवर दिसतंय तर त्याचं श्रेय आपल्याला रॉबर्ट गिलला द्यावं लागतं. मात्र पारूची कथा याच्याशी त्याला जोडता येणार नाही, पारूला त्यांना फसवलंच असं माझं त्या ठिकाणी मत आहे. त्यामुळं हा जो रॉबर्ट गिल असेल, ह्या रॉबर्ट गिलनं म्हणजे ही जी काही प्रेमकथा जी होती तर त्याच्यामध्ये विसंगती फार दिसते, वयाची विसंगती दिसते. म्हणजे 60 वर्षाचा हा आणि 15 वर्षाची 16 वर्षाची पारू, हा प्रेम प्रकरण वगैरे प्रकार हा वेगळा असू शकतो त्या ठिकाणी, म्हणून माझी तर त्याला संमती निश्चितच नाही. तर असा असणारा हा रॉबर्ट गिल ज्यावेळेस आपण पाहिलं की 1879 साली भुसावळ या ठिकाणी त्याचं निधन झालं आणि तिथं त्याची समाधी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आज आपण जर पाहिलं की या कथेचा नायक असणारा रॉबर्ट गिल आणि जी नायिका आहे पारू, तर ही पारू म्हणजेच अजिंठातल्या एका छोट्याशा खेडेगावची. हा इंग्रज अधिकारी इथं आला आणि इंग्रज अधिकारी आल्यानंतर याची ही शिकार झाली आणि तिचं निधन या असणाऱ्या अजिंठामध्येच झालं. आणि म्हणून अजिंठामध्ये आपण जर गेला तर पारूची समाधी निश्चित त्या ठिकाणी पहा. त्याच्यावर माय बिलोड पारू, तिचं निधनाची तारीख वगैरे सर्व काही त्या ठिकाणी दिले आहे. आणि या असणाऱ्या रॉबर्टची जी काही समाधी असेल भुसावळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अशा असणारी ही जी काही प्रेमकथा, ज्याला आपण तथाकथित प्रेमकथा म्हणतो, तर हे इंग्रज अधिकाऱ्यांनी एक वेगळ्या अशा प्रकारची वापरलेली चाल होती. अशा अनेक अधिकारी इंग्रज अधिकारी सापतीत अबलांची त्यांनी या ठिकाणी म्हणजे आपला हव्यास त्या ठिकाणी पूर्ण केला आपल्या आढळून येतो. त्यामुळं अजिंठा लेण्यातील रॉबर्ट गिल आणि पारू यांची प्रेमकथा अशा वेगळ्या वळणावर या ठिकाणी आपल्या समोर मांडलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना सुद्धा मांडायला विसरू नका.